मित्रांनो, आपल्या भारत देशाला संत, महात्मे आणि ऋषीमुनी यांचा मोठा वारसा लाभला आहे. संत कुठे आहेत तर फक्त इथेच आहेत. रामायण आणि महाभारतासारख्या महान कथा कुठे आहेत तर त्या फक्त इथेच आहेत. त्यामुळेच आजही प्राचीन गुहा, पुतळे, वेद, पुराणे आणि जलकुंड भारतात आहेत. आणि या सर्व गोष्टी केवळ भारतीयांच्याच नव्हे तर परदेशी लोकांच्या श्रद्धेचे केंद्र आहेत. भारतात अशी अनेक ठिकाणे आहेत ज्यांचे रहस्य अजूनही कायम आहे आणि ही रहस्य उलगडण्याचा प्रयत्न कोणी केला नाही असंही नाही. पण जेव्हा जेव्हा शास्त्रज्ञ किंवा संशोधक ही रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करायचे तेवढीच ही रहस्य त्यांना अजूनच गुंतागुंतीची वाटायची. आज आपण अशाच एका रहस्यमय जलकुंडाबद्दल बोलणार आहोत ज्याचे रहस्य उलगडण्यासाठी खूप प्रयत्न झाले पण हाती काहीच लागू शकले नाही. त्याचे नाव आहे भीमकुंड. हे कुंड महाभारताशी जोडले गेलेले आहे. स्थानिक प्रशासनापासून ते परदेशी शास्त्रज्ञ आणि डिस्कवरी चॅनलपर्यंत सर्वांनी त्याची खोली जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण सर्वांची निराशाच झाली. या व्हिडिओमध्ये आपण या कुंडाविषयीच्या अशाच अद्भुत आणि रहस्यमय गोष्टी जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच मनोरंजक व्हिडिओ घेऊन येत असतो. मित्रांनो, madhya pradesh हा केवळ भारताचा मध्यवर्ती भाग नाही तर ते ऋषीमुनींच्या श्रद्धेचे स्थान देखील आहे. म्हणूनच बुंदेलखंड येथे वसलेले हे ठिकाण प्राचीन काळापासून ऋषी, तपस्वी आणि साधू संतांचे स्थान आहे. आणि आता हे ठिकाण इतके रहस्यमय झाले आहे की संतांपेक्षा अधिक शास्त्रज्ञ येथे संशोधनासाठी सारखे येत राहतात. या कुंडाचा इतिहास महाभारतातील काळाशी संबंधित आहे, त्यामुळेच हे कुंड लोकांच्या श्रद्धेचे स्थान बनले आहे. भीमकुंडाचे वैशिष्ट्य म्हणजे येथील पाणी अतिशय स्वच्छ आणि शुद्ध आहे आणि अगदी समुद्रासारखे निळे आहे, म्हणून याला नीलकुंड देखील म्हटलं जातं, ज्यात तुम्हाला वर लाखो मासे तरंगताना दिसतात. या तलावात जी व्यक्ती विश्वासाने जाते तेव्हा हे मासे पाण्याच्या आत जात नाहीत किंवा त्या व्यक्तीला देखील काहीही करत नाहीत, कारण त्या व्यक्तीने डुबकी मारल्यानंतर इतकी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते की त्या माशांनाही समजते की त्यांना कोणताही धोका नाही. पण या तलावाची सर्वात रहस्यमय गोष्ट म्हणजे त्याची खोली. हे मोजण्यासाठी शास्त्रज्ञांनी रात्रंदिवस काम केले, पण मित्रांनो, आजपर्यंत एकाही शास्त्रज्ञाला त्याची खोली कळू शकली नाही. या कुंडाची खोली नक्की किती आहे आणि ह्याचे पाणी समुद्रासारखे निळे कसे आहे, हे प्रश्न आजही तसेच आहेत. कारण मित्रांनो, ही सर्व खासियत कुंडाची नसून समुद्राची आहे.
त्यामुळे शास्त्रज्ञांसाठी हे कुंड एक मोठे रहस्य बनले आहे. महाभारतात या कुंडाचे महत्त्व काय होते तर तुम्हाला सांगते. असे मानले जाते की पांडव अज्ञातवासात असताना त्यांनी आपला काही काळ भीमकुंडाच्या आसपास घालवला होता, कारण हा संपूर्ण परिसर खडकाळ आहे आणि आजूबाजूला डोंगर आहेत, त्यामुळे येथे कोणी येत नव्हते. अनेक दिवस भटकत असताना जेव्हा द्रौपदीला तहान लागली तेव्हा पांडवांनी इतरत्र पाण्याचा शोध घेतला, पण शेवटी त्यांना कुठेही पाणी सापडले नाही. त्यावेळेस भीमाने आपल्या गदेने एका खडकावर प्रहार केला आणि त्याच्या खालून एक मोठा जलाशय निघाला. पण त्या जलाशयाच्या आत जाण्यासाठी कोणताही मार्ग नव्हता, म्हणून अर्जुनाने बाणांचा वापर करून इथे मार्ग काढला आणि अशा प्रकारे केवळ द्रौपदीच नाही तर पांडवांचीही तहान भागली गेली. हे कुंड भीमाकडून निर्माण झाले असल्याने हे भीमकुंड म्हणून ओळखले जाऊ लागले. असे म्हटले जाते की पूर, भूकंप किंवा सुनामीसारखी कोणतीही नैसर्गिक आपत्ती आली की या कुंडाच्या पाण्यात लाटा उसळू लागतात. हे पाहून तिथल्या लोकांना समजते की लवकरच कुठेतरी निसर्गाचा कोप पाहायला मिळणार आहे. 2004मध्ये सुनामी येण्यापूर्वीच या कुंडात अचानक काही हालचाली सुरू झाल्या होत्या. या कुंडातील पाण्याच्या लाटा वेगाने 15 ते 20 फूट उंच होऊ लागल्या. ही बातमी देशभरात वाऱ्यासारखी पसरली आणि तेव्हापासून हे कुंड पाहण्यासाठी येणाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढू लागली. कारण आत्तापर्यंत लोकांना समजले होते की हे सामान्य कुंड नसून ते एक अतिशय रहस्यमय आणि चमत्कारी ठिकाण आहे. हाच चमत्कार जाणून घेण्यासाठी देश-विदेशातील शास्त्रज्ञ येथे पोचले आणि त्यांनी भीमकुंडावर संशोधन सुरू केले. इथे अशी हालचाल कशी होते? समुद्रासारख्या असलेल्या या कुंडात नक्की काय आहे ज्यामुळे यामध्ये नैसर्गिक आपत्ती येण्याआधी अशा प्रकारे हालचाल होते? आणि अशीच घटना काही वर्षांनी नेपाळमध्ये झालेल्या भूकंपाच्या वेळेस देखील घडली. अशाच प्रकारे पाण्यात जोरजोरात हालचाल सुरू झाली होती. पाण्याच्या लाटा सुमारे 15 फूट उंच होऊ लागल्या होत्या. आश्चर्याची बाब म्हणजे शास्त्रज्ञ अनेक दिवस या कुंडाची खोली मोजण्याचा प्रयत्न करत राहिले आणि अनेक स्कुबा डायव्हर्सनी कुंडाच्या आत जाऊन पाहिले, परंतु काही फूट पाण्यात गेल्यानंतर त्यांना पुढे जाता आले नाही. जणू काही कोणती तरी शक्ती त्यांना पुढे जाण्यापासून रोखत होती. एकदा एका परदेशी शास्त्रज्ञाने कुंडाची खोली जाणून घेण्यासाठी 200 मीटर पाण्याखाली कॅमेरा सोडला होता, पण तरीही त्याची खोली कळू शकली नाही. शास्त्रज्ञांनी सांगितले की त्याची खोली मोजणे अशक्य आहे. याशिवाय खाली अनेक क्विंटल वजनाचे मासे आहेत, तसेच आत पाण्याचा प्रवाहही खूप जास्त आहे आणि नीलम दगडासारखा मोठा खडकही आहे. शास्त्रज्ञांनी त्यांच्या संशोधनात पुढे सांगितले की या तलावाच्या आत असलेले मासे समुद्राच्या खोलीत आढळणाऱ्या माशांसारखेच आहेत.
मित्रांनो, या सर्व गोष्टी जाणून घेतल्यावर असे वाटते की या कुंडाचा आणि समुद्राचा नक्कीच काहीतरी संबंध आहे. हे किती रहस्यमय आहे ना? असे मानले जाते की जो कोणी या कुंडात आंघोळ करतो त्याच्या सर्व समस्या आणि रोग दूर होतात. म्हणून लोक इथले पाणी बाटलीत भरून घेऊन जातात. कारण असेही म्हणतात की या तलावाचे पाणी गंगेच्या पाण्यासारखे शुद्ध आहे. गंगेच्या पाण्याप्रमाणेच भीमकुंडाच्या पाण्यातही कधी किडे लागत नाहीत. हिमालय पर्वताशी काहीही संबंध नसतानाही त्याचे पाणी हिमालयातून उगम पावणाऱ्या गंगेप्रमाणे शुद्ध पाण्यासारखे आहे. हे गेल्या अनेक वर्षांपासून दिसून आले आहे. हे एक अनंत स्रोतासारखे आहे, ज्याचे पाणी कितीही वापरले तरी त्याची पातळी नेहमी तशीच राहते. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे एकदा madhya pradesh सरकारने हे कुंड रिकामे करायचे असा विचार केला, ज्यासाठी त्यांनी पाण्याचा पंपही बसवला आणि अनेक दिवस पाणी बाहेर काढले गेले. पण चमत्कार पहा, अनेक दिवसांपासून पाणी बाहेर काढले जात असतानाही येथील पाण्याच्या पातळीवर किंचितही परिणाम झाला नाही. हजारो लिटर पाणी काढले जात असतानाही येथील पाणी जसेच्या तसेच होते. मित्रांनो, आपण जेव्हा एका ठिकाणी साचलेले पाणी बघतो तेव्हा ते दूषित झाल्यासारखे दिसते, ज्यात घाण येते आणि त्यातून जर लोक त्यात आंघोळ करत असतील तर ते पाणी अजूनच दूषित दिसू लागते. पण भीमकुंडाचे पाणी एके ठिकाणी साचलेले असून देखील ते कधीही घाण दिसत नाही. ते एकदम शुद्ध आणि साफ दिसते आणि म्हणून त्याचा वापर पिण्याचे पाणी म्हणून करतात. ह्या पाण्याबद्दल असेही म्हटले जाते की तुम्हाला कितीही तहान लागलेली का असेना, पण जर तुम्ही फक्त 3 थेंब या पाण्याचे पिले तर तुमची तहान भागून जाते. मित्रांनो, साधारणपणे कोणी पाण्यात बुडले तर त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याचे शरीर पाण्याच्या वर येते, पण भीमकुंडाच्या बाबतीत असे नाही. यात बुडणारा माणूस कधीच वर येत नाही, उलट तो भीमकुंडाच्या खोलीत कायमचा हरवून जातो. एकदा अशीच एक घटना घडली होती, जेथे एका व्यक्तीचा मृत्यू या कुंडात झाला होता आणि त्याला बाहेर काढण्यासाठी बाहेरील शहरातील स्कूबा डायव्हर्सना बोलावण्यात आले होते, पण त्यांना देखील त्या व्यक्तीचा मृतदेह मिळू शकला नाही. लोकांचा असा विश्वास आहे की या कुंडाला तळ नसल्यामुळे असे घडते आणि म्हणूनच त्यात बुडणारी व्यक्ती कायमची अदृश्य होऊन जाते. जेव्हा शास्त्रज्ञांनी या तलावाची खोली मोजण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना तलावाच्या आत 2 मोठ्या विहिरी दिसल्या. त्यांच्याकडे पाहून तलावाच्या आत वेगळंच जग असल्याचे जाणवत होते. त्यापैकी एका विहिरीतून पाणी येते आणि दुसऱ्या विहिरीच्या मदतीने ते बाहेर पडते असे शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. पण या कुंडाजवळ राहणाऱ्या लोकांचा असा विश्वास आहे की तलावाचा समुद्राशी अंतर्गत संबंध आहे. तिथून जोरदार लाटांसह पाणी येते आणि जाते. मित्रांनो, हे कुंड आपल्या आतमध्ये इतकी रहस्य लपवून आहे की आजपर्यंत मोठे मोठे शास्त्रज्ञ पण त्यांच्या आधुनिक पद्धती वापरून सुद्धा भीमकुंडाचे रहस्य शोधू शकले नाही. तर मित्रांनो, तुम्ही bhimkund पाहिले आहे का? असेल तर तुमचा अनुभव आम्हाला नक्की सांगा. आणि पाहिले नसेल तर तुम्हाला भीमकुंडाला भेट द्यायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.